महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जुन्याच वादाचा नवा सीझन सुरू झालाय. जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल केलेल्या भाकितानंतर sanjay raut यांनी त्यांच्यावर कडाडून हल्लाबोल केला. girish mahajan हे पक्ष फोडण्यासाठी नेमलेले dalal आहेत असा निशाणा राऊतांनी साधलाय. तर सत्तांतर झाल्यावर भाजप सोडणारे पहिले महाजन असतील असंही राऊत म्हणतायत. तर संजय राऊतांनी एवढी दलाली आजवर कोणी केली नसेल, राऊतांच्या दलालीमुळे शिवसेनेचं नुकसान झालं असा जोरदार प्रत्युत्तर राज्याचे जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी दिलेलं आहे. तर girish mahajan यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राऊत विरुद्ध महाजन हा सामना पाहायला मिळतोय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे.
हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे dalal नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक dalal म्हणजे girish mahajan.
sanjay raut, आपण ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने बडबड केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना, त्यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या मांडीवर बसवलं, काँग्रेसच्या मांडीवर बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल.
आता बातमी आहे nashikमधून. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते sudhakr badgujar पक्षामध्ये नाराज आहेत अशी चर्चा आहे. nashikमध्ये कालच त्यांनी फडणवीसांची भेट घेतली होती. यानंतर त्यांच्या नाराजीची चर्चा आणखी वाढते आहे. खुद्द त्यांनीच ही चर्चा मान्य केली आहे. पक्ष संघटनेत झालेल्या बदलांमुळे बडगुजर नाराज आहेत, त्यांच्यासोबत विलास शिंदे देखील नाराज आहेत अशी ही माहिती आहे. तर राऊतांची बडबड बंद झाली नाही तर ठाकरेंच्या शिवसेनेत कुणीही शिल्लक राहणार नाही असा टोला गिरीश महाजनांनी लगावलाय. तिकडे बडगुजर यांच्या नाराजीच्या चर्चेमुळे ठाकरेंच्या शिवसेनेत मात्र खळबळ माजली आहे अशी ही चर्चा.